रामकृष्ण हरी. आजचा विषय आहे विचार. विचार ही जीवनाची गंगोत्री असून विचाराप्रमाणे माणसाचे सर्व जीवन घडविले जाते किंवा बिघडविले जाते. जीवनविद्या आवर्जून सांगते, "First there was a thought and the thought was God." त्याचा अर्थ असा की सर्वप्रथम विचार निर्माण झाला व तोच विचार खऱ्या अर्थाने ईश्वर होता. ईश्वरी शक्ती बरे वाईट दोन्ही करू शकते. विचार हा ईश्वरी शक्ती असल्यामुळे ती माणसाचे भले किंवा वाटोळे करू शकते. विचारांचा कारंजा अंतःकरणात सतत उसळत असतो व त्याचा अभिषेक आत्मलिंगावर कळत किंवा न कळत होत असतो. ज्या स्वरूपाचा अभिषेक त्याप्रमाणे आत्मलिंगाकडून प्रतिसाद मिळत असतो. दुर्विचारांचा अभिषेक असेल तर आत्मलिंगाकडून माणसाला ताप, संताप, मनस्ताप, शारीरिक व मानसिक रोग व दुःख या स्वरूपात प्रतिसाद मिळत असतो. याच्या उलट सुविचारांचा अभिषेक होत असेल तर आत्मलिंगाकडून माणसाला सुख, शांती, समाधान, आनंद व आरोग्य या स्वरूपात प्रतिसाद मिळतो. म्हणूनच काही अपवाद सोडता सर्व काही माणसाच्या हातात असून तेथे देवाचा किंवा दैवाचा संबंध नसतो. माणूस हा विचार करणारा प्राणी आहे. कळत न कळत त्याच्या मनात विचार तरंग सारखे उसळत असतात. या विचारामध्ये इष्ट व अनिष्ट असे विचारांचे दोन्ही प्रकार असतात. मानवी जीवनात विचारसत्र निर्णायक ठरत असते, याची जाणीव सामान्य माणसाला नसते. ज्याप्रमाणे अल्लाउद्दीनकडून जादूचा दिवा होता, त्याप्रमाणे परमेश्वराने प्रत्येक माणसाला विचारशक्तीचा जादूचा दिवा देऊन ठेवलेला आहे. या दिव्याचा वापर करण्यासाठी परमेश्वराने माणसाला बुद्धी दिलेली आहे. या बुद्धीचा योग्य विनियोग करून विचारशक्तीच्याद्वारे आपली उन्नती व उत्कर्ष साधवायचा किंवा बुद्धीचा दुरुपयोग करून अधोगती व अपकर्ष प्राप्त करून घ्यायचा हे ठरवण्याचे काम ज्याचे त्याचे असते. भूतकाळाचे चिंतन व भविष्यकाळाची चिंता या दोन्ही सारून जो केवळ वर्तमान काळात स्थिर राहतो तो स्थितप्रज्ञ. रामकृष्ण हरी.